तर नमस्कार मंडळी, मी गेले होते आमच्या दिदीच्या घरी आणि ही आहे दिदीची 2 नंबरची मुलगी शिवानी आणि तिच्या शेजारी बसली आहे दिदीची ही जाव सोनम आणि ही दिदीची मोठी मुलगी समीक्षा आणि ही माझी दिदी. आणि ही आहे आमचं शेंडेफळ सगळ्यात छोटं, ते खूप आगाव आहे, तिचं नाव आहे सिया. तर मी संध्याकाळचीच गेले होते, कारण दिदीच्या घरी तिच्या सासऱ्यांची पित्र होती दुसऱ्या दिवशी आणि दिदीची तब्येत थोडीशी बिघडली होती, म्हणून तिने मला स्वयंपाक करू लागायला बोलावलं होतं. तर हा केला होता स्वयंपाक आणि स्वयंपाक जेवण वगैरे झाल्याच्या नंतर ना आळूच्या वड्या बनवायच्या होत्या. तर हे दिदीची जाव बनवत होती आणि मी शूट करत होते. तर तिने आधी घेतलं बेसन पीठ चाळून घेतलं आणि त्यानंतर ना थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं आणि त्याच्यानंतर ना हिरवी मिरची, लसूण आणि जिरे वाटून घेतली आणि ती या पिठामध्ये मिक्स केली आणि त्यानंतर ना थोडंसं लाल तिखट टाकून हे सगळं मिक्स करून घेतलं. आणि लाल तिखट का टाकलं तर त्या दोन्हीचं कॉम्बिनेशन झाल्यानंतर ना वड्या छान लागतात. आणि हे लाल तिखट टाकलं आहे आणि सोनम ते व्यवस्थित मिक्स करते, ही थोडीशी हळद टाकली आहे आणि त्याच्यानंतर ना हे असं मिक्स करून घेतलं आहे आणि मिक्स केल्यानंतर थोडीशी धना पावडर टाकली त्यात. आणि त्यानंतर ना दीदीने चिंच भिजायला घातली होती त्यात टाकण्यासाठी, तर ही चिंच भिजायला घालून त्यातलं पाणी घेतलेलं आहे आम्ही वड्याला टाकायला. तर हे पहा, आणि इतक्या छान वड्या लागतात ह्या चिंचेच्या पाण्यामुळं. आणि त्यानंतर थोडंसं मीठ टाकलं आहे आणि हे मिक्स करून घेतलं आहे तिनं. आणि मिक्स वगैरे व्यवस्थित केल्याच्या नंतर ना हे आता वड्या बनवायच्यात आम्हाला. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते सबस्क्राईब करा, कमेंट्स करून सांगा. आणि हे पहा, आम्ही आळूच्या वड्या बनवतो आहे आणि आमच्याकडं आळूच्या वड्यांची पानं खूप मोठी असतात आणि ती गावरान पानं असल्यामुळे आळूच्या वड्या खूप छान लागतात. आणि हे असे रोल करून व्यवस्थित दोन्ही साईडनी व्यवस्थित दुमडून मग रोल व्यवस्थित होतो आणि 5-5 6-6 पानांचे व्यवस्थित वड्या अशा एकदम फिट्ट अशा तयार होतात. तर तुम्ही पाहू शकता किती छान वड्या बनवते सोनम. आणि हे अशा वड्या बनवून झाल्यात आणि त्या उकडायला वगैरे ठेवल्या. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही पहाटे 4:30 वाजता उठून तिघीजणींनी 8 वाजेपर्यंत पूर्ण स्वयंपाक पित्राचा उरकला होता. तर ह्या पहा आमच्या वड्या किती छान दिसतात आणि व्यवस्थित तळून अशा कुरकुरीत झाल्यात. तर दीदीने हे सगळे नैवेद्य वगैरे भरून ठेवले आणि हे पहा एवढं सगळं जेवण आम्ही बनवलं होतं. तर धन्यवाद.